दुखू राहिले बाई सर, काम तसंच पड.
काय चालू आहे?
अहो काय नाही हो सर, काम तसंच पड, मला आज बरंच नाही.
नाही.
नाही ना, लयच हात पाय दुखू राहिले बाई.
अरे चांगल्या दवाखान्यात जायचं. हा.
कावा चांगला दवाखान्यात, घरचं कामच आवरत नाही, कावा जायचं?
आता कनी मला आज अं, संध्याकाळी निघायचंय थोड्या वेळानं पंढरपूरला.
कुठं?
पंढरपूरला.
म्हणजे मी घरात आजारी पडेल, त्या पोराला भाजी भाकर नाही, तुकडा नाही, तुम्हाला कुठं जायचं?
आता असं कर, महिना दोन महिने एखादी बाई ठेवून घे, तुझी तब्येत बरी होतो.
अहो बाई ठेवायला पण मग घरात कोण नाही पाहायला, तुम्ही चालले देवाला आणि ते पाया बाईवर कोण ध्यान ठेवील?
ध्यान आता तू जरी नाही नाही, आपली ते ते बाई माणूसच अशी विश्वासू पाहू आपण, चांगली काम करणारी.
आपली कुठं वस्तू पडती. मग तेच ना. आता मी बाहेर नाही, घरात कपाट उघडे, तिकडं सगळं पसारा उघडा.
नाही नाही, एखादी चांगली विश्वासू पोरगी पाहू, ती सगळं आपलं घरदार सांभाळील, तुला सांभाळील.
हा हा मग असे असले तर पहा, आहे का कोण डोक्यात तुमच्या?
हा, सगळं पाहिन ती. हा, आहे डोक्यात आहे माझ्याकडं.
पहा बरं.
ती मंदा म्हणून आहे, तिला फोन लावतो मी तसा.
हा का?
हा,
पहा बरं, मग आली तर बरं होईल. आमची
म्हणजे तुला सुईला लावून दिलं ना, मी मोकळा राहील मग.
हा हा आमची सोय लावून द्या आणि मग जा.
आठ हा.
तर मी काय पलंग सोडणार नाही, मी उठणारच नाही इथून.
नको नको, आराम कर तू.
हा.
हॅलो.
हॅलो.
हा मंदा, कुठे?
बोला ना. घरीच येऊ.
घरीच आहे का?
हो.
मग आपल्या घरी ये ना.
कशाला?
हा, तो काम होतं.
काम का?
हा.
बाई ग,
बरं बरं.
लय पाय दुखत आहे.
हा, ये लवकर.
हो.
तिचं ठरवून घ्या बरं का, काय पगार घेईन काय घेईन.
हा हा हा.
हा
तिला आहे ना, ती व- मळ्या आहे ना, म- वावर आहे ना, कामाला जाते इकडे तिकडे. ते त्याच्यापेक्षा हा चांगली पोरगी, ती घरातलं कामला व्यवस्थित करीन.
हा का, मग चांगली पोरगी आहे ना? हा मग काय नाही बाई. तुम्हाला म्हणते ते शिरप्याचं लग्न करून टाका, आपल्याला पोरगी आली असती घरात कामाला.
काय आता ते ना पाहू आता, संबंध असे येते ना, त्याला पुरी पसंत होती नाही.
अहो त्याचं वय झालं ना आता गंजच.
त्याला पुरी पसंत नाही होती.
त्याला काय पसंत, त्याचं पाहिलं नाही का आपण? जिथे गेलं तिथं काहीतरी वाकड तिकडे सांगून लग्न मोडून टाकीतो.
हा हा, काहीतरी तोच हे करून देतो.
तेच ना मग.
हा,
आता का यायची पोरगी?
ती काय आली.
आली का?
हा,
हा बरी बरी.
या बा, ती कामाला एकदम भारी.
काय ग बाई,
आता मी आमच्याकडे दोन चार महिने काम आहे, तुला काही इथून हालायचं काम नाही.
हं? बरं.
आणि
येतं ना तुला सगळं?
हा, काम येतं मला.
वावरातलं नाही बरं का आमच्याकडं काम, घरातलं या बाय अं, स्वयंपाक करायचा, धुणं भांडे, घर फरशी पुसणं, हे एवढंच काम आहे.
नाही नाही, घरातलं.
हा धुण्याचं काही नाही, वॉशिंग मशीन त्याच्यात टाकून द्यायचं, फक्त फरशी बिरशी, आमचं स्वयंपाक पाणी.
चालेल. बरं. कराल ना.
हा,
आणि दोनच माणसं आहे, म्हातारा जाणार गावाला, मी आणि मा पोरग.
मी आठ दिवस जातो का पंधरा दिवस जातो, गेल्यावर मी काही येणार नाही लवकर.
बरं. मग पेमेंटचं कसं?
पेमेंट तुला कसा पगार राहतो रो- रोजानं काय राहते तू बाहेर?
हा हा
पाचशे रुपये रोज.
हा, पाचशे रुपये रोज. घरातलं काम करायचे तुला, इथं जेवायचं खावायचं.
अहो, तुला स्वयंपाक बी करायला लागेल मला.
हा, खाऊन पिऊन राह ना तू.
स्वयंपाक खाय खाऊन पिऊन राह ना, तीन टाइम खाय ना.
मग काय महिना देसाल तुम्ही
हा हा हा
त्या दोन अडीच हजार रुपये काय करते?
नाही हो, एवढं नाही परवडणार मला.
हा, अगं अडीच हजार रुपये पहिली नव्हती का आपल्याकडं?
मग हे बा ती आहे तीन हजार रुपये दिवसात, तीन हजार रुपये माय
तर शंभर रुपये तर रोज पडला पाहिजे ना, असं काही द्या.
एवढे कुठे तीन हजार देते? आपलं एवढं काम आहे का दोन माणसाचं?
जाऊ दे आता का नाही. हे बा हे बा हिची देखभाल चांगली करतो, आजारी आहे ती.
हा,
हा
हा हं, सगळं घरातलं करून ये पाहायचं. हा दवाखान्यात न्यायचं.
चालेल. मग तीन हजार फिक्स का?
हा तीन हजार फिक्स झाला.
ते आल्यावर पैसे भेटा ना, ते चालले आता देवाला.
हा मी आलो का मग तोवर आठ दहा बारा दिवसांना येईन, मग तेव्हा पेमेंट महिन्यातच करून टाकेल मग.
बर.
हा चाल, तस कर
हा
मग कामाला आतापासून लागायचं का?
लगेच.
हा लगेच लगेच आजपासूनच.
काय करू मग सांगा.
आता तू आलीच आहे ना, आता काय नाही, घर बिर झाडाचे पडेल तशाच घर झाड आणि काही खायला कर मला आणि माझ्या पोरगा एकशे रुपया त्याला, आणि
हा हा
चालेल.
तुला कर, तू बी खाय, शिरा बिरा कर वाटलंस तर.
हो बरं बरं.
हा चल.
आता मी आहे ना चाललो.
तुम्ही नाही खाणार का काही?
नाही नाही आता मी खा- खाणार नाही.
आणि पैसे बिशे घेतले का सगळं?
पैसे घेतले संग तसे परत ए टी एम वरून काढील मी.
हा बरं बरं चालेल चालेल.
हा येऊ का मग मी?
हा हा, लवकर या, काळजी घ्या.
हा हा त्याला सा- शेरपाला सांग म्हणा ते गेले म्हणा पंढरपूरला.
आणि फोन बिन करीत राहा. हा हा, मी सांगत त्याला, त्याचं कुठे ध्यान राहतं घरात, तो घरात थांबतच नाही, सारखा हिंडत राहतो.
हा नाही नाही त्याला दापी जाय थोडं, रात्री लवकर झोप जाय म्हणा.
हा बरं बरं चालेल.
हा बाहेर हिंड जाऊ नको म्हणा.
हा हा चालेल, सांगत.
येतो मग मी.
हा बाई, म्हातारं गेलं देवाला, पण बरं झालं आमची सोय लावून गेलं, नाही तर घरातलं काम तसं पडला. हे शिरपेच आला का? का भरशर माणसं राहा, उपाशी ठुशीन तो माणसाला. सकाळचा गेला तर आत्ताशी भोगला.
मा झाला डोक्याचा गोयंदा.
काय झालं तुला?
तिकडून मामाचा फोन आला होता, मोठ्या मामाचा.
कोणत्या मामाचं? ला काय म्हणे?
आणि मग तिले जांभळे
मग आता?
म्हणत ते तुझ्याला लवकर लावून दे म्हणा, म्हणजे तिच्या आधी शिप तरी घेईन म्हणत.
अरे बाबा, मा दुखत म्हातारा गेला देवाला ना, आता मला कुठं नेऊन सोडित तू?
मग आता पाय भाऊ तुला जायचं जाय नाही तर मावर नको टोपा.
म्हणजे लय आजारी पडले का?
लय सिरियस आहे म्हणते.
जाऊ दे बाबा, मा मी बी आजारी पडले, मी नाही जात. तर मग म्हातारा आलं का मग जाऊ आपण दोघ जण.
पण तेव्हा ती राहीन का ती?
अरे आता इथं घरात कामाला बाई लावली, मला इथं काही काम आहे का आता?
काम तर नाही इकडं काय म्हणा, पण
मग असं कर ना, म्हातारीला घेऊन ये ना इकडं, राहील इथं माझं.
कोणा ते काहीच काय ते तिचं मुलं काहीच काय सोडतील आणि आपल्या घरी आली मेली गेली मग तिला गाडा लागलाय इकडे घेऊन. आता ते का काय ये ये काय काय ती काय हालती चालते का?
मग तो काय म्हणणार, मी जाऊ का?
तिला गाडा लागला, फोन आले मला दोन तीन, मी चालू चालू आलोय.
अरे आता कस काम कर ना, म्हातारीला गाड्या लागला ना मग मला ना मोठी गाडी घे आपली वाली, मला नेऊन सोड बरं.
हम्म. लवकर चालन ते श- तुझ्या हातात नव्हते म्हणून शिप तरी पाहिजे ती.
हा बरोबर, चल मग.
म्हणजे तू हात उभं राहते का धरू.
हा नाही उठते ना. नाव काय सांगितलं का बाई त्या म्हाताऱ्यानं? ए पुरी, अगं काय झालं माहिती का आता, माझ्या म्हातारीचं आहे जास्त आजारी आहे.
हा हम्म. हो
तर मग मी चालले माहेराला. हे बा आता येऊन तुझी याला भाकरी बिकरी व्यवस्थित दे बर का.
हो
हा, कारण तू पगार घेणार आहे ना, धुणं बिणं सगळे घरादारावर लक्ष राहू दे.
हो
घराला इकडं कडी लावून घ्यायची, इकडं थांबायचं, तो काही घरी जास्त थांबत नाही.
चालेल.
समज ये तुझंच घर आहे, एकदम घरादाराला व्यवस्थित जीव लावून व्यवस्थित.
हा हो.
चल चल मग शिरप्या.
बस गाडी चाल बरं.
आई अगं बाई लय पाय दुखू राहिले माय.
हळू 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 हळू.
मला सोडून लवकर घरी ये बर का, घर उघड्याच राहते ना आपली.
लय गेलतो का मला तो झाला का पाहतो तरी. आट्या बघ सगळं नाही अजून.
हो, आटपलं, झाडू मारते ना.
आट्या बघ झाडू.
आटपलं ना, म्हणजे नाही थोडं झाडू राहिला.
जेवण बिवण केलं का तुला?
नाही केलं अजून.
हा का?
हं.
घरी कोण कोण आहे तुमच्या आता?
घरी का? घरी माझी आई आहे, मी आहे.
हा का?
हं.
लग्न बिग्न तुझं?
नाही, लग्न नाही झालं अजून.
माझ्याकडं होईल अजून.
तुमचं झालं नाही?
आम्हाला पैसा पाणी भरपूर पडेल, पण मग चाललंय आज आज उद्या उद्या.
हं. हो का?
म्हातारी आमची आजारी ना, आता लग्न करणं गरजेचं आहे मला, पण मग आता पाहू त्यांच्या मनावर.
हा हा.
तो कसं काय घरचा?
माझी आई सदा बिमार आहे, तर सहा महिन्यापासून ती आजारी आहे, दवाखान्यात ऍडमिट आहे. म्हणून मला कामाची लय गरज आहे.
नाही, काम आहे आम्हाला, तुम्हाला खूप का तुला खूप काम भेटेल.
पण तुमचं काय दोन चार महिनेच आहे ना काम?
नाही, तुला कायमच्या कामाला ठेवून ना आम्हाला काय.
ठेवाल का? पण मग तुम्ही माझी काही मदत करसाल
मदत करू ना मदत.
का? दहा हजाराची गरज लागत होती.
एवढी काय अडचण आली
मग ती दहा हजार असेल तर माझ्या आईला मी घरी सोडून आलं असं दवाखान्यातून.
तुला? काय दहा हजार लागत?
हा.
दहा पर तुला पंधरा हजार देईन मी.
देसाल का?
अरे बाई, मी जशी तुझी अडचण भागवतो ना तशी तो माझी अडचण भागायला पाहिजे.
हम्म. तुमची अडचण?
हां,
तुमची काय अडचण आहे?
तुला माहिती नाही का?
नाही, ही घरातले काम करते ना मी.
हां, तुला माहिती नाही का माझं लग्न होईल नाही, मला अडचण नाही का?
तुमची अडचण पण मला थोडासा विचार करू द्या ना.
हा विचार करून सांग मला. तुला पैसे दे,
पण मग तुम्ही तुमची आई दोन तीन महिन्यानं मला देईल काढून आणि नंतर मग.
तुला काय घेणे, मी आहे ना. हा
पण मी अशी काही कामच नाही करेल.
नाही ना, मग तुला हाय तर ठरलेलं रोज घ्यायचा आणि जवळ काम करायचं तवर करायचं आणि लगेच घरी निघायचं. पैसे बिसे नाही भेटणार आपल्याला.
नाही भेटणार?
मग कसं काय माझ्या अडचणी दाखवली, मग मी कसं काय काम करू तुझं?
माझ्या आईसाठी द्या.
हं?
माझ्या आईसाठी.
मी तुझ्या आईसाठी पैसे द्यायला तयार आहे, पण तो माझ्या करता काहीतरी द्यायला पाहिजे ना.
पण मी असं काही कॉ करेल नाही हो.
नाही केलं तर आपण नाही केलं तर आपण करून पाहू.
आमच्या घराण्यात असं कोणीच काही केलं नाही. माझ्या आईसाठी तर मग करल मी.
हं?
करल तिच्या तिच्यासाठी करल मी.
कबूल कबूल आहे ना? मग तुला लगेच पैसे द्यायला तयार आहे.
पण तुम्ही सोडू नका मग नंतर दोन तीन महिन्यांनी.
हं? येडी झाली का तू? उठ वर उठ.
तुला डायरेक्ट तुला काय करायचं, तुला डायरेक्ट एटीएम देऊन टाकतो.
तुमच्या म्हातारीला माहीत झाल्यावर.
तुला काय लागेल तेवढे पैसे काढायचे, खर्चायचे, काय काळजी करायचं नाही.
हम्म.
मी तर तू, तू तर मी. तुला पैसे काम बघायचं मी नाही, मी तू काम बघायचं, तो माझं काम बघायचं. काय अडचण आहे तुला?
चालेल. नाही.
हा, काय अडचण आहे का तुला?
हा ना.
हा, तेच विचारणार नाही आता आहे ना. ते काय करू राहिली तू?
हे डबे झटकून घेते ना.
अरे काय झटकी ती, मी मदत करतो तुला झटकू लागायला.
हो का?
हा, अजून काय काय पाहिजे तुला?
काही नाही, झाडू मारायचा, भांडे घासायचे.
बरं मग घे झाडून, घे झाडून, घे घे झाडून, झाडून घे. चांगलं साफ कर बरं का.
हो.
हं?
हो.
दे नाही तर माग मी झाडितो.
नाही, मी झाडते.
<laughs> हा का?
हम्म. झाडते मी.